जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबारकरांची राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी. हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करा, हिंदू जनजागृती समितीच्या वतीने पंधराशेहून अधिक सह्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना सादर. लव्ह जिहाद हा केवळ वैयक्तिक स्तरावरील गुन्हेगारी कृत्य नसून ते एक संघटित, नियोजनबद्ध आणि वैचारिक युद्ध आहे. यामध्ये खोटी ओळख, प्रेमजाळ, विवाह, धर्मांतरण, लैंगिक शोषण, वेश्या व्यवसाय, निर्घृण हत्या, मानवतस्करी आणि विक्री, मानवी अवयवांची विक्री आणि दहशतवादी कारवायांत सहभाग इथपर्यंत गंभीर गुन्ह्यांचा समावेश होतो. यामध्ये आजवर राज्यात हजारो महिला, युवती बळी पडल्या आहेत. यासाठी हिंदू महिलांच्या रक्षणासाठी राज्यात येत्या हिवाळी अधिवेशनात लव्ह जिहाद विरोधी कायदा लागू करावा, अशी मागणी नंदुरबारमधील पंधराशेहून अधिक नागरिकांच्या सह्यांचे आणि विविध संघटनांचे निवेदनाद्वारे एकत्रितपणे मागणी केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी यांना हे निवेदन देण्यात आले असून, यावेळी शेकडोच्या संख्येने नंदुरबारमधील नागरिक उपस्थित होते. हिंदू जनजागृती समितीकडून पंधराशेहून अधिक सह्यांचे निवेदन. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून गणेशोत्सव, नवरात्रोत्सव या काळात नंदुरबारमधील नागरिकांकडून या कायद्याची मागणी करण्याच्या समर्थनार्थ स्वाक्षरी अभियान करण्यात आले होते. त्या माध्यमातून मिळालेल्या पंधराशेहून अधिक स्वाक्षऱ्या यावेळी निवेदनासोबत पाठवण्यात आल्या. यावेळी रणरागिणी समिती, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास, हिंदू सेवा सहाय्य समिती, वारकरी संप्रदाय, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, हिंदू जनजागृती समिती, महाराष्ट्र मंदिर महासंघ, राष्ट्रभक्त अधिवक्ता समिती, हिंदू विधिज्ञ परिषद, हिंदू राष्ट्र समन्वय समिती आणि सनातन संस्था यासोबत अनेक फाउंडेशन, मंडळ तसेच व्यापारी असोसिएशन, वकील संघटना या संघटनाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपाचे अविनाश माळी, अधिवक्ता सौ उमा चौधरी, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यासचे प्रवक्ता डॉक्टर नरेंद्र पाटील, विविध पदाधिकारी, मान्यवर, हिंदू धर्मप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निवेदनाच्या माध्यमातून या कायद्याविषयी महत्त्वपूर्ण मागण्या करण्यात आल्या. उत्तर प्रदेश आणि राजस्थान राज्यांप्रमाणे गुन्हेगाराला आजन्म कारावासाची शिक्षा देणारा कठोर आणि अजामीनपात्र स्वरूपाचा लव्ह जिहाद विरोधी कायदा राज्यात लागू करावा, यासाठी येत्या अधिवेशनात ठोस भूमिका घ्यावी. या प्रकरणांचा तपासासाठी विशेष पोलीस शाखा स्थापन करून त्यात लव्ह जिहाद प्रकरणाची स्वतंत्र नोंदी करावी. लव्ह जिहाद प्रकरणांमागे असणारा विदेशी अर्थपुरवठा, बँक खाती, युवतींची तस्करी व दहशतवादी कारवायांसाठीचा वापर यांचा सखोल तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी. जबरदस्तीने लव्ह जिहाद तसेच धर्मांतरास मदत करणाऱ्या किंवा प्रोत्साहन देणाऱ्या व्यक्ती, जिहादी संघटना, धार्मिक नेते, मौलवी, मुल्ला आणि मदरसे, मशीद यांच्यावर कायदेशीर बंदी घालून कठोर कारवाई करावी आदी कठोर बाबींचा समावेश या कायद्यात करण्यात यावा आणि हा कायदा येत्या हिवाळी अधिवेशनात पारित करण्यात यावा, अशी मागणी करण्यात आली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लव्ह जिहाद विरोधी कायदा लव्ह जिहाद विरोधी कायदा.
झालाच पाहिजे, झालाच झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
हम भारत की नारी है.
फूल नहीं चिंगारी है, जाएगा. जय श्रीराम. आज आम्ही सर्व देवाभाऊंच्या लाडक्या हिंदू भगिनी आणि सर्व धर्मभिमा धर्माभिमानी आज माननीय जिल्हा अधिकाऱ्यालयात निवेदन देण्यासाठी आलो आहोत. निवेदनाचा निवेदनाचा विषय असा आहे की आजपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात लव जिहाद कायदा त्वरित लागू करावा अशी आम्ही मागणी करत आहोत. जसे इतर अकरा राज्यांमध्ये लव जिहाद विरोधी कायदा लागू झाला आहे, तसा महाराष्ट्रातही लागू करावा. आपल्या हिंदू मुलींच्या संरक्षणासाठी आणि त्यांच्या सन्मानासाठी कठोर कायदा व्हायला पाहिजे. त्यासाठी लव जिहाद विरोधी कायदा हा महत्वाचा असणार महत्वाचा आहे.
संघटनेच्या वतीनं महाशय जिल्हाधिकारी यांना लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा याकरिता निवेदन देण्यात आलं. देशामध्ये जवळपास बारा वेगवेगळ्या राज्यांमध्ये लव्ह जिहाद विरोधी कायदा आहे आणि महाराष्ट्रात देखील आमच्या या राज्याचे लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ सन्माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ यांना आम्ही जिल्हाधिकारी यांच्या मार्फत एक निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रात देखील लव्ह जिहाद विरोधी या ठिकाणी कायदा केला पाहिजे. काही धर्मांध मुसलमान आपल्या देशातील, महाराष्ट्रातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील तरुण मुलींना या ठिकाणी फसवतात, हिंदू असल्याचं या ठिकाणी सांगतात, मोठी नोकरी असल्याचं सांगतात, मी राम आहे, मी या ठिकाणी मुकेश आहे, मी लक्ष्मण आहे, अशा हिंदू नावांचा या ठिकाणी वापर करीत त्यांना प्रेमजाळ्यामध्ये अडकवतात. आणि काल परतवे जेव्हा सत्य बाहेर येतं तर तो कोणीतरी सलीम असतो, अकबर असतो, इब्राहिम असतो आणि तोपर्यंत ती मुलगी पूर्णतः त्या ठिकाणी त्याच्या जाळ्यात अडकलेली असते. नंतर तो लांडा तिला धर्मांतरित करतो, तिची फसवणूक करतो, तिला छळ करतो, हवास तशा प्रकारचं तिला त्या ठिकाणी मानसिक यातना देतो, प्रसंगी देशद्रोही कारवायांमध्ये तिला सहभागी करून घेतो. आणि म्हणून या संदर्भातला कायदा व्हावा अशा प्रकारची तमाम हिंदू बांधवांची, विशेषतः आमच्या महिला भगिनींची या ठिकाणी मागणी आहे. आणि म्हणून मला खात्री आहे, देव देश धर्मासाठी काम करणारं आमचं या महायुतीचे सरकार, देवाभाऊंचे सरकार आमच्या या भगिनींच्या आणि महाराष्ट्राच्या रयतेच्या या महत्त्वपूर्ण मागणीकडे अतिशय गांभीर्यानं घेईल आणि हा कायदा देखील या ठिकाणी निश्चितपणानं होईल याची मला खात्री आहे. आणि या निमित्तानं लव्ह जिहादच्या नावाखाली ज्या पद्धतीने आमच्या हिंदू तरुण तरुणींना फसवण्याचं षडयंत्र आखलं जातंय, त्या संदर्भात देखील हिंदू समाजानं सजग राहिलं पाहिजे आणि अशा प्रकारे कोणी नीच कृत्य करत असेल तर त्याला भर चौकात या ठिकाणी तुडवलं पाहिजे, हे देखील या या निमित्तानं मी सांगतो आणि मुख्यमंत्री महोदयांना पुनश्च विनंती करतो की लव्ह जिहादच्या विरोधात या ठिकाणी कायदा करावा, ही विनंती.
हिंदू जनजागृती समिती आणि समविचारी समस्त हिंदुत्ववादी संघटना यांच्या वतीने आज माननीय जिल्हाधिकारी महोदया यांच्यामार्फत माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन दिलेलं आहे. हे निवेदन विशेषतः महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींनी दिलेलं आहे. ते नंदुरबार जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रभर हा हे निवेदन दिलं जात आहे. आजपासून म्हणजे आठ डिसेंबर पासून हिवाळी अधिवेशन सुरू होत आहे. या अधिवेशनामध्ये लव जिहाद विरोधी कायदा मंजूर करावा यासाठी शासनाकडे मागणी केलेली आहे. ज्याप्रमाणे आपण लाडक्या बहिणींचं मुख्यमंत्री साहेब ज्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी त्यांच्या आर्थिक सामाजिक संरक्षणाचं आपण दायित्व घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे त्यांच्या चारित्र्याचं संरक्षण, त्यांच्या देहाचं संरक्षण, त्यांच्या सगळ्यांचं एकूण संरक्षण करण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. आणि महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्या लव जिहादचे एक मोठं षडयंत्र या ठिकाणी रचलं जात आहे आणि या माध्यमातून शेकडो नव्हे, हजारो नव्हे तर लाखो हिंदू तरुणी या लव जिहादला बळी पडून धर्मांतरित होत आहेत. त्या सर्व धर्मांतराला रोख लावण्यासाठी ते जातात विवाह करून, निकाह करून पूर्ण आणि सुटकेसमध्ये परत येतात, आतंकवादी कारवायांमध्ये सापडतात, त्यांच्या अतोनात अत्याचार होतात, त्यांना धर्मांतरित केलं जातं. अशा या सगळ्यांवर पाबंदी असली पाहिजे, शासनाकडून बंदी असली पाहिजे. यासाठी हा कायदा मंजूर करावा अशा आशयाचे निवेदन हिंदू जनजागृती समिती, श्रीकृष्ण जन्मभूमी संघर्ष न्यास, हिंदू हिंदू सेवा सहाय्य समिती, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि नंदुरबार शहरातील समस्त हिंदुत्ववादी विचारसरणीचे राजकीय पक्षातील सर्व पदाधिकारी, मान्य अविनाश भाऊ, विजू भाऊ, केतन भैया असे अनेक लोक या ठिकाणी एकत्रित आले. आम्ही शासनाला विनंती करतो की या अधिवेशनामध्ये हे प्रारूप आपण ठेवून लवकरात लवकर तो कायदा मंजूर करावा अशी विनंती आम्ही नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने करत आहोत.